शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तर आता आपण पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो शेळीपालन व्यवसाय यातनी पंधरा लाख रुपयाचं सरकार आता देत आहे लोन. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीचं लोन आहे, तर पंधरा लाख रुपयापर्यंत कुठे मिळणार आहे आणि कसं मिळणार आहे, त्याची प्रोसेस काय आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता शेतकरी मित्रांनो पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण की अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला नोटिफिकेशन आले पाहिजे. त्यासाठी आम्ही तुम्हाला बार बार सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीची लोन आहे पंधरा लाख रुपयाची, तर ते आता सविस्तर आपण जाणून घेऊ. कर्ज कसे मिळवायचं, कर्ज प्रक्रिया का, त्याची प्रक्रिया काय आहे आणि त्याला जागेची आवश्यकता आणि खर्च परतफेड कशा पद्धतीची आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेळीपालन व्यवसाय सोप्या भाषेतनी आता आपण हे समजून घेऊ. तर मित्रांनो, गावाकडील एक लोक गावाकडील जे लोक आहे शेतीसोबत अनेक जोडधंदे करतात. तर यामध्ये हे शेळीपालन एक एक महत्त्वाचा व्यवसाय आहे, जे की शेतीवर अवलंबून न राहता शेळीपालनासारख्या व्यवसायातून चांगले उत्पन्न मिळवता येते. तर सध्या हवामानात होणाऱ्या बदलामुळे शेती नुकसान नुकसान हे होण्याची जास्ती शक्यता होत आहे. तर त्यामुळे शेतीला जोडधंदा म्हणून एक शेळीपालन हा एक चांगला पर्याय ठरू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचं तुमच्या जर डोक्यातनी शेळीपालन करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खास म्हणजे तुमच्यासाठीच आहे. तर शेळीपालनासाठी कर्ज मिळवा मिळवणे तर कशा पद्धतीने मिळेल, तर मित्रांनो, शेतक शेळीपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी थोडे भांडव भांडवल लागते, पण काळजीपूर काळजी करू नका, कारण हा या सरकारने आता पंधरा लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून उपलब्ध केलेलं आहे. तर हे कर्ज घेण्यासाठी, हे पंधरा लाख रुपयाचे जे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सरकारकडून पंधरा लाख रुपयाचं कर्ज उपलब्ध आहे. तर हे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला काही सोप्या टप्प्यातनी अर्ज करावा लागेल. कसं, तर कर्ज कर्ज घेण्याची प्रक्रिया जी आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून काही चॅनलला लाईक नसेल के चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेळी पालनासाठी अर्ज कराय घ्यायचं असेल, कर्ज घ्यायचं असेल तर ही जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडून प्रकल्प अहवाल तयार करून घ्या.
हा अहवाल बँकेनी द्यावा लागतो. तर बँका कागदपत्राची तपशील करून कर्ज मंजूर करते. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेळी पालनासाठी ही जागेची आवश्यकता लागतेच. जागेची आवश्यकता म्हणजे स्वतःची मालकीची जागा किंवा भाडेतत्वावरची जागा कोणतीही असो, जागेची आवश्यकता याले लागतेच. कमीत कमी शेतकरी मित्रांनो, याले बारा शेळी पालनासाठी तुम्हाला जे बारा चौरस फूट जागा लागते, म्हणजे वीस शेळ्यासाठी दोनशे चाळीस चौरस फूट जागा आवश्यक असते. एका शेळीला पिल्ल्यासाठी आठ चौरस फूट अशी जागा लागते. तर जर चाळीस शेळ्या असतील तर तीनशे चाळीस चौरस फूट जागा लागेल आणि एकूण पाचशे पंच्याहत्तर चौरस फूट जागा मिळण्यासाठी चौरस फूट जागा शेळी पालनासाठी आवश्यक असते. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली जागेबद्दलची माहिती. तर त्याच्यानंतर कर्ज परतफेड कशी करण्याचं, कसे करायचं तर ते पहा. तर शेळीचे घर बांधण्यासाठी दोनशे रुपये प्रति प्रति चौरस फूट खर्च येऊ शकतो. तर नाबार्ड नाबार्डच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, नाबार्डच्या मार्फत मिळणाऱ्या कर्जाची परतफेड करण्यासाठी पंधरा वर्षाचा कालावधी दिला जातो. तर त्यामुळे तुम्ही हा व्यवसाय कोणत्याही आर्थिक ताणतणावाशिवाय सुरू करू शकता. म्हणजे मित्रांनो, शेळीपालन हा कमी खर्चात चांगला उत्पन्न देणारा व्यवसाय आहे. अधिक जी माहिती तुम तुमच्यासाठी तुम्ही जिल्हा पशु पशुवर्धन कार्यालय किंवा नाबार्डच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन तुम्ही तिथं माहिती गोळा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेळीपालनाचा व्यवसाय करायचा असेल तर चांगल्या पद्धतीचा ही एक लोन आहे. पंधरा लाख रुपयापर्यंतची लोन मिळू शकते. पण मला असं वाटते की शेतकरी मित्रांनो, लोन न काढता एकपरी दोनच बकऱ्या घ्या, पण घरच्या पैशानं घ्या आणि दोनच्या चार होईल, चारच्या सहा होईल, असं करता करता दोन वर्षे दोन तीन वर्षे लागेल तुम्हाला, पण तुम्ही बिनकर्जाचे व्यवसाय उभारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.